ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. गुरुग्राम येथील एकम न्याय फाउंडेशननं पुरुषांच्या हत्या आणि आत्महत्यांसंदर्भात एक अहवाल तयार केलाय. या अहवालातून पुरुषांवरती होणाऱ्या अत्याचाराचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. काय आहे या अहवालात, जाणून घेणार आहोत या रिपोर्टमधून.
कलकत्तामध्ये महिला डॉक्टरचा बलात्कार आणि हत्या, बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचार, अशा घटनांमुळे महिला सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. मात्र पुरुषांच्या बाबतीतही अशाच घटना घडतायत असं सांगितलं तर तुम्हाला पटेल का? गुरुग्राम येथील एकम न्याय फाउंडेशननं पुरुषांच्या हत्या आणि आत्महत्यांसंदर्भात एक अहवाल तयार केलाय. या अहवालात पत्नीच्या छळाला कंटाळून किती पुरुषांनी आत्महत्या केल्या यावर प्रकाश टाकण्यात आलाय. एकम न्याय फाउंडेशननं तीनशे सहा पुरुषांच्या हत्येच्या घटनांचा अभ्यास केला. यातल्या दोनशे तेरा प्रकरणांमध्ये पत्नी आणि त्यांच्या प्रियकरांनी पतीची हत्या केल्याचं निदर्शनास आलंय. बरं, या हत्या का झाल्या याची कारणही पाहूया. पत्नीच्या विवाहबाह्य संबंधांवर आक्षेप घेणं, जोडप्यांमध्ये आर्थिक कारणांवरून वाद, घरगुती भांडणातून आणि पत्नीनं प्रियकरासोबत मिळून पतीची हत्या केल्याच्या घटना घडल्या. एकम न्याय फाउंडेशननं अनेक भीषण घटनांचे पुरावे गोळा केले, ज्यामध्ये पतीचे तुकडे केले गेले, विषप्रयोग केला गेला, वार केले गेले, गळा दाबला आणि इतर लोकांकडून मारहाण करण्यात आली. अशा अनेक प्रकरणांमध्ये पत्नी सुरुवातीला पकडल्या गेल्या नाही, कारण त्यांनी सर्व पुरावे नष्ट केले किंवा पतीच्या हत्येबाबत पोलिसांची दिशाभूल केली. दरम्यान पुरुषांच्या आत्महत्यांचं प्रमाणही चिंताजनक आहे. एकम फाउंडेशननं पाचशे सतरा प्रकरणात पतींच्या आत्महत्येच्या घटनांचा अभ्यास केला. त्यापैकी दोनशे पस्तीस आत्महत्या मानसिक क्रूरतेमुळे झाल्या, सत्तेचाळीस आत्महत्या व्यभिचारामुळे, पंचेचाळीस आत्महत्या खोट्या आरोपांमुळे, बावीस आत्महत्या घरगुती हिंसाचारामुळे झाल्या, एकशे अडुसष्ट आत्महत्या संशय, सोडून देणं, फसवणूक किंवा आर्थिक वादामुळे झाल्या. मानसिक क्रूरता, खोटे आरोप, पत्नीचे विवाहबाह्य संबंध आणि कौटुंबिक हिंसाचार ही प्रमुख कारणं पुरुषांच्या आत्महत्येमागे आहेत.
जो हमारे आंकड़े हैं उसमें से लगभग तीन सौ केसेस तो ऐसे हैं, सवा दो सौ केसेस ऐसे हैं जिसमें अडल्ट्री की वजह से वाइफ का एक्स्ट्रा मैरिटल अफेयर था, इसलिए उसने अपने पति को मार दिया अपने लवर के साथ मिलके। और लगभग सैंतालीस ऐसे केसेस हैं जहाँ पे एक्स्ट्रा मैरिटल अफेयर था, इस वजह से आदमी ने, पुरुष ने जो है सुसाइड कर लिया। लगभग सवा दो सौ ऐसे केसेस हैं, दो सौ पैंतीस ऐसे केसेस हैं जहाँ पे मानसिक, अ, उनके साथ प्रताड़ना हुई, मेंटल क्रूएल्टी हुई. महिला चाहे तो उनको बिना किसी कारण छोड़ के चली गई, उनको अपने बच्चों से दूर कर दिया, उनको ज़बरदस्ती की कि वो अपने माता-पिता को छोड़ दें, या उनको फिनेंशियली अब्यूज़ किया. तो ऐसे बहुत सारे कारण हैं जिनकी वजह से उनकी आत्महत्या हुई. तो ये जितने भी रीजंस हैं और कॉजेज़ हैं वो हम लोगों ने इस रिपोर्ट में दर्शाए हैं.
एन सी आर बीच्या अहवालानुसार दोन हजार बावीसमध्ये एक लाख बावीस हजार सातशे चोवीस पुरुषांनी आत्महत्या केल्या, तर अठ्ठेचाळीस हजार एकशे बहात्तर महिलांनी आत्महत्या केल्या. दोन हजार बावीसमध्ये आत्महत्या केलेल्या विवाहित पुरुषांची संख्या होती ब्याऐंशी हजार. कौटुंबिक समस्यांमुळे अडतीस हजार नऊशे चार पुरुषांनी आत्महत्या केल्या आणि वैवाहिक समस्यांमुळे पाच हजार आठशे एक्क्याण्णव पुरुषांनी आत्महत्या केल्या. पुरुषांविरोधातील गुन्ह्याकडे समाज, सरकार, प्रसारमाध्यमं दुर्लक्ष करतायत. पुरुषांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांची दखल घेण्यासाठी पुरुष आयोग स्थापन करण्याची आता गरज निर्माण झाली आहे. Ramraje Shinde, N D T V Marathi, Navi Delhi.